नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत चिकन रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण अगोदर साहित्य पाहून घेऊया. सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, एक कांदा कट करून घेतलेला आहे, डाळवे, मीठ, हळद, कांदा आणि टमाट्याची प्युरी, घरगुती काळा मसाला. हा घरगुती काळा मसाला आहे. नॉनव्हेजची भाजी छान होते. अर्धा किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. चल गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये पाच ते सहा पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला जितक्या व्यक्तींची भाजी करायची आहे तुम्ही तितकं तेल टाकू शकता, कारण परत तेल टाकायचं नाही आणि आपण डबल फोडणी देणार नाही आहोत, त्यामुळे एकदाच तेल टाकून घ्यावे. नॉनव्हेज बनवायचं म्हटल्यानंतर तेल थोडंसं जरा जास्तच लागतं, म्हणून मी तीन व्यक्तींची भाजी करायची आहे म्हणून सहा चमचे तेल वापरत आहे. तुम्हाला जितक्या व्यक्तींची करायची आहे तुम्ही तितकं तेल वापरू शकता. तेल आता फास्ट गॅसवर छान गरम होऊ द्यायचं आहे. फास्ट गॅस फास्टच गॅस ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर ठेवून तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा आणि टमाट्याची प्युरी टाकायची आहे आणि ती प्युरी छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. या ठिकाणी मी कच्चंच कांदा आणि टोमॅटोची प्युरी केलेली आहे, त्यामुळे जरा ती जास्त वेळ परतून घ्यायची आहे. छान त्याचा रंग बदलेपर्यंत ती परतून घ्यायची आहे. टमाट्याची प्युरी करून टाकल्यामुळे चिकनच्या भाजीला चव छान येते आणि ह्यामध्ये चिकन छान असं परतलं जातं. लगेच अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीरचे वाटण टाकून घ्यायचं आहे. हेही वाटण छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर लसूण कच्चा राहू नये आणि त्याचा वासही येऊ नये, असं ते परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर एक चमचा हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे, छोटा चमचा. एक ते दीड चमचा मीठ टाकून घेणार आहे. मीठ कमी झाल्यानंतर परत तुम्ही चेक करून टाकू शकता चवीनुसार. परत छान असं हलवून घ्यायचं आहे. परत छान असं हलवून घ्यायचं आहे. हे वाटण आपलं आता छान असं परतलेलं आहे. हे लगेच आपण यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत, स्वच्छ धुवून घेतलेला चिकन टाकून यामध्ये पाच ते दहा मिनिट सतत हलवत राहायचं आहे. छान असं चिकन परतून घ्यायचं आहे. त्याला हा मसाला कोट झाला पाहिजे, तेव्हा चिकनला टेस्ट छान येते. चिकन छान असं हलवून घेऊया. हलवून घेतल्यानंतर त्याला पूर्णपणे मसाला लागतो त्या चिकनला आणि ती भाजी खाताना खूपच सुंदर लागते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ही भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही बघू शकता चिकनला किती छान तेल सुटलेलं आहे आणि पूर्णपणे मसाला त्याला कोट झालेला आहे. आता फास्ट गॅसवरच हे चिकन परतून घेतलेलं आहे आपण. आता लगेच ह्यावर आपण प्लेट झाकून ठेवणार आहोत.
ते झाकण ठेवल्यामुळे भाजी पटकन शिजली जाते, त्यामुळे आपण याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. आणि झाकणावरती मी दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जितकी भाजी बनवायची, जितक्या व्यक्तींची भाजी बनवायची आहे तुम्ही तितकं पाणी टाकू शकता, कारण परत आपण नंतर पाणी टाकणार नाही आहोत, म्हणून आत्ताच पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे असं पातेल्यावर पातेले प्लेट ठेवून पाणी टाकल्यामुळे ती भाजी छान होते. तिकडं शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. दुसऱ्या गॅसवरती तवा गरम करून त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कांदा हा काळा करून घ्यायचा आहे, त्यामुळे फर्स्ट गॅसवरच कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर कांद्याला पाणी सुटते, मग तो कांदा छान असा परतला जात नाही, त्यामुळे कांदा हा फास्ट गॅसवरच परतून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर ते पाणी लगेच आपण भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. असंच करून प्रत्येक वेळी पातेल्यावरच पाणी गरम करून ते पाणी आतमध्ये टाकायचं आहे, म्हणजे भाजीला चवही छान येते आणि ती भाजी सुंदर लागते. कांदा तुम्ही बघू शकता आपला कांदा किती छान असा परतलेला आहे. हा कांदा आपण आता छान आणखीन थोडा वेळ परतून आता आपण हा कांदा प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण कांदा जास्त वेळ ठेवल्यानंतर तो कडसर असा लागतो, त्यामुळे शिजला आहे तोपर्यंतच कांदा काढून घ्यायचा. लगेच त्याच तव्यावर सुकं खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं टाकून घेत आहे मी, त्याचा पण छान सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्तही करपू द्यायचं नाही, करपल्यानंतर भाजी छान लागत नाही, त्यामुळे थोडं सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी खोबरंही काढून घेत आहे. लगेच त्याच तव्यावर आपल्याला थोडंसं तेल न टाकता लगेच डाळवा पण भाजून घ्यायचा आहे. डाळवाही छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंग आल्यामुळे डाळवाही खूप छान लागतो, कच्चा वगैरे राहत नाही आणि नंतर भाजीची चव वगैरे बिघडत नाही, त्यामुळे डाळवा असा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस भाजी नक्की ट्राय करा. ही खूपच वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, जी की चवीला खूपच भन्नाट अशी लागते. झटपट अशी ही भाजी चिकनची तयार होते. जर तुम्ही गडबडीत असाल तर अशा पद्धतीने भाजी एक वेळेस नक्की ट्राय करा. आता डाळवाही आपला भाजत आलेला आहे, छानपैकी डाळवा भाजून झालेला आहे. आपण डाळवाही काढून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला बारीक असे छान वाटून घ्यायचे आहेत. थोडंसं वाटत नसेल तर थोडंसं पाणी घालून ही भाजी आपल्याला मिक्स आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहेत. डाळव्याची प्युरी लगेच चिकनच्या भाजीमध्ये टाकून घेत आहे मी. जास्त घट्ट होऊ नये म्हणून मी थोडंसं डाळव्याची प्युरी टाकत आहे. तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. कांदा खोबराचे वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे, तेही लगेच भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे. भाजीला किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. मी दोन पळी टाकून घेतलेला आहे.
कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्हाला जितकं आवडेल तुम्ही तितकं टाकू शकता. लगेच त्यामध्ये आपण घरगुती काळं तिखट टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी जास्त तिखट आवडत नाही आमच्या घरी, म्हणून त्या ठिकाणी कमीच तिखट यूज केलेलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. टाकल्यानंतर परत एक पाच मिनिट आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली झणझणीत चिकनची भाजी तयार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्या शकता. किती झटपट अशी चिकनची भाजी तयार झाली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. नक्की एक वेळेस अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा ही भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ.